भक्त आणि देव यांच्या नात्यांवर आपण आजवर अनेक कथा ऐकल्या आहेत. मग ती कथा पुंडलिकाने भेटायला आलेल्या विठ्ठलाकडे फेकलेल्या विटेची असो वा सुदामाच्या पोह्यांची असो. भक्त आणि देव यांचे नाते अगदी अनादी काळापासून अतिशय मधुर आहे. या पृथ्वीतलावर असे अनेक भक्त झाले आहेत ज्यांच्या भक्तीने ते अमर झाले. देवासाठी मार खाणारे आणि प्राण देणारे भक्त अनेक होते, जसे भक्त प्रल्हाद, मीरा, राक्षस राजा बळी. पण देवालाच लाथ मारणाऱ्या भक्ताबद्दल तुम्ही कधी ऐकले आहे का? आज आपण अशीच एक कथा या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव जगातील सर्वात शक्तिशाली देव मानले जातात. विश्वाची निर्मिती, देखभाल आणि नाश करण्याची जबाबदारी या तिघांवर आहे. प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार परमेश्वराची उपासना करतो आणि त्यांचे आशीर्वाद देखील घेतो. अशा परिस्थितीत कोणत्या देवाला सर्वोत्कृष्ट मानले जावे हे ठरवणे फार कठीण आहे. असे म्हणतात, एकदा सरस्वती नदीच्या तीरावर ऋषीमुनींमध्ये सुद्धा हाच वाद झाला. काही ऋषींनी ब्रह्मांचे, काहींनी भगवान विष्णूंचे, तर काहींनी शिवांचे नाव घेतले. प्रत्येकजण त्यांच्या आराध्य देवाची स्तुती करत होता. त्यामुळे याचा कोणताच निष्कर्ष निघाला नाही. तेव्हा सप्तऋषींनी ठरवले की आपण त्रिदेवांची परीक्षा घेऊया. बराच विचार केल्यानंतर महर्षी भृंगू, जे भगवान ब्रह्मांचे मानसपुत्र मानले जातात आणि सप्तर्षी मंडळाचे ऋषी आहेत, त्यांना त्रिदेवांची परीक्षा घेण्याचे काम सोपवले. हे कार्य मिळाल्यानंतर महर्षी भृंगू त्रिमूर्तींची परीक्षा घेण्यासाठी निघाले. भृंगू ऋषी प्रथम ब्रह्मलोकात पोहोचले आणि ब्रह्मदेवांजवळ जाऊन बसले. त्यांनी ब्रह्मांची स्तुती केली नाही किंवा त्यांना नमस्कारही केला नाही. हे पाहून ब्रह्माजी क्रोधित झाले आणि क्रोधाने त्यांचा चेहरा लाल झाला. परंतु भृंगू हे आपले पुत्र आहेत असे समजून त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण मिळवले आणि ते काही बोलले नाहीत. पण ब्रह्मांचे भाव पाहून भृंगू ऋषींना समजले की मी असे बसणे त्यांना आवडलेले नाही. ब्रह्मलोकानंतर भृंगू ऋषी शिवलोकात पोहोचले. भगवान शंकरांनी भृंगू ऋषींना तेथे पाहिले तेव्हा ते स्वतः उठले आणि त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना आलिंगन देण्यासाठी पुढे झाले. परंतु ऋषींनी तसे करण्यास नकार दिला आणि ते मागे हटले. भृंगू ऋषी भगवान शंकरांना म्हणाले की हे महादेवा, तू नेहमीच धर्माच्या मर्यादेचे उल्लंघन करतोस. दुष्ट पाप्यांना तू सहज वरदान देतोस, परंतु त्यानंतर ते संपूर्ण सृष्टीला त्रास देतात. म्हणूनच मी तुला कधीच आलिंगन देणार नाही. तसेच तू अंगाला चितेची राख लावली आहेस, मी त्याला स्पर्श करू शकत नाही. हे ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले. त्यांनी त्रिशूळ उचलले. त्याचवेळी पार्वती देवींनी भगवान शंकरांना शांत केले.
भृंगू ऋषींना समजले की येथे प्रतिक्रिया भगवान ब्रह्मदेवांपेक्षाही अधिक आक्रमक आहे. त्यानंतर ते विष्णू लोकात पोहोचले. भृंगू ऋषी भगवान विष्णूंच्या भेटीला गेले तेव्हा विष्णू गाढ झोपले होते आणि त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांच्या शेजारी बसली होती आणि त्यांच्याकडे लक्ष देत होती. विष्णूंच्या संयम आणि कोमल स्वभावाची परीक्षा घेण्यासाठी भृंगू ऋषींनी झोपलेल्या देवाच्या छातीवर पायाने लाथ मारली. त्यांनी भगवान विष्णूंना झोपेतून उठवण्यासाठी प्रवृत्त केले. पण भृंगू ऋषींच्या अपेक्षेप्रमाणे भगवान विष्णूंनी संयम गमावला नाही. भृंगू ऋषींच्या या कृतीनंतरही भगवान विष्णूंना राग आला नाही. श्रीहरी विष्णू पटकन आपल्या आसनावरून उठले आणि ऋषींचे पाय धरून म्हणाले, अनेक शत्रूंनी माझ्या छातीवर हल्ला केला आहे. सर्वांचे हल्ले सहन करून माझी छाती खूप कठीण झाली आहे. तुमचे पाय खूप मऊ आहेत, यामुळे तुम्हाला दुखापत झाली नाही ना? आणि त्यांचे पाय दाबले आणि पुन्हा म्हणाले, हे ऋषीवर, तुमचा पाय दुखत आहे का? कृपा करून तुम्ही सिंहासनावर बसा. तुम्ही इथे येणार आहात हे मला माहीत नव्हते, म्हणूनच मी तुमचे स्वागत करू शकलो नाही. तुमच्या चरणस्पर्शाने तीर्थक्षेत्रे पावन होतात आणि मी आज तुमच्या चरणस्पर्शाने धन्य झालो आहे. त्यानंतर त्यांनी भृंगू ऋषींना विचारले की ते त्यांच्यासाठी काय करू शकतात. भगवान विष्णूंचे हे प्रेमळ वागणे आणि नम्रता पाहून महर्षी भृंगूंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते खूप प्रभावित झाले. त्यानंतर ते इतर ऋषींकडे परत आले. ब्रह्मलोक, शिवलोक आणि विष्णुलोकात त्यांना आलेले सर्व अनुभव सविस्तरपणे त्यांनी सांगितले. त्रिमूर्तींमध्ये भगवान विष्णूच उपासना, प्रेम आणि पूज्य होण्यास पात्र आहेत हे ठरवण्यास सर्वांना वेळ लागला नाही. तेव्हापासूनच ते भगवान विष्णूंना सर्वश्रेष्ठ मानून त्यांची पूजा करू लागले. महर्षी भृंगू यांनी त्रिमूर्तींची परीक्षा घेत असताना त्यांच्याशी गैरवर्तन केले आणि त्यांना राग आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या परीक्षेत ब्रह्मदेव आणि भगवान शंकर हरले आणि भगवान विष्णू जिंकले. या परीक्षेनंतर भगवान विष्णू त्रिमूर्तींमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. दयाळू, सहचर, प्रेमळ आणि कोमल विचार बाळगण्याचे भगवान विष्णूंचे गुण त्यांना त्यांच्या भक्तांमध्ये अधिक प्रसिद्ध करतात. ही एक अशी कथा आहे जी परमेश्वराच्या सदैव प्रेम, दयाळू, सभ्य आणि क्षमाशील स्वभावाला अधोरेखित करते. यातून भगवान विष्णूंनी कोणत्याही परिस्थितीत संयम सोडू नये असा संदेश दिला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती तुम्हाला मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट करून तुमचे अभिप्राय नक्की कळवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.